नमस्कार, स्वागत आहे तुमचं Mangal kitchen tadka या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी तुम्हाला पावसाळ्यात आवर्जून केली जाणारी कुरकुरीत कांदा भजी कशी बनवायची आहे ते दाखवणार आहे. तेव्हा तुम्ही हा माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून मी जे व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटेल. चला आता आपण झटपटीत कुरकुरीत कांदा भजी कशी बनवायची ते बघणार आहोत. हे भजी बनवण्यासाठी लागणारे साहित्य, इथे मी मोठे 2 कांदे उभे काप करून घेतलेले आहे. बघा या पद्धतीने असे बारीक काप केलेले आहे. त्याच्यानंतर मी अर्धे वाटी बेसन पीठ घेतलेले आहे, 1 चमचा मी मिरची पावडर घेतलेला आहे, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे, अर्धा चमचा मी हळद पावडर घेतलेले आहे, इथे 1 चमचा ओवा घेतलेला आहे आणि 1 चमचा मी धने आणि जिरेची मिक्सरला वाटून घेतलेलं आहे मिक्सरला. त्याच्यानंतर मी इथं कोथिंबीर घेतलेली आहे थोडीशी आणि 2 मिरच्या अशा बारीक कापून घेतलेल्या आहे. हे बघा, असा आपल्याला कांदा एकदम मोकळा करून घ्यायचा आहे या पद्धतीनं. आता आपल्याला त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. त्याच्यानंतर मिरची पावडर टाकायची आहे, हळद पावडर टाकायची आहे, ओवा आहे हा ओवा टाकायचा आहे, जिरे धने हे टाकायचे आहे, मिरची टाकून घेऊया. चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. असं चांगलं मिक्स करायचं आहे. हे बघा, मिक्स झालेलं आहे चांगलं. आता आपण 5 मिनिट साईडला ठेवून देऊया. हे बघा कसं मस्त पाणी सुटलेलं आहे. हे बघा, मिठामुळे पाणी सुटलेलं आहे कांद्याला. हे बघा, आता आपल्याला लागेल तेवढंच बेसन पीठ टाकायचं आहे. हे बघा, असं व्यवस्थित कालवून घ्यायचं आहे, कारण पाणी टाकायची आवश्यकता नाही आहे. मिठालाच पाणी सुटलेलं आहे, कांद्याला मिठामुळे पाणी सुटलेलं आहे. हे बघा, हे बघा असं कालवून झालेलं आहे. थोडंसं पाणी, 1 चमचा पाणी टाकते मी, जास्त नाही.
त्याच्यानंतर आपण ही कोथिंबीर टाकूया. चांगलं मिक्स करून घ्यायचं. चिमूटभर आपण खाण्याचा सोडा टाकूया. आणि इकडे मी तेल तापायला ठेवलेलं आहे. आपल्याला तेलाचा एक चमचा मोहन टाकायचा आहे याच्यामध्ये. असं व्यवस्थित हलवून घ्यायचं, असं मिक्स करायचं असं व्यवस्थित. हे बघा, आपलं कांदा भाजीचं मिश्रण झालेलं आहे. आता एकत्र चांगलं घालून आता आपण इकडे मी कढई तेल गरम झालेलं आहे. आता आपण भजी बनवायला सुरुवात करूया. हे बघा, एक साईड चांगले ब्राऊन झालेले आहे. आता आपण पलटी करून घेऊया. दुसरी साईड पण आपण चांगले ब्राऊन होऊन द्यायचे आहे. हे बघा, चांगले फ्राय झालेले आहे. आता मी ताटामध्ये काढून घेत आहे. हे बघा, आता आपण सर्व भजे असेच याच पद्धतीनं तळून घ्यायचे आहे. हे बघा, आपली भजी तळून झालेली आहे, एकदम कुरकुरीत झालेली आहे. मी तुम्हाला आवाज दाखवते भजीचा. हे बघा, आणि गरमागरमा भजीबरोबर गरमागरम चहा, त्याची मजाच वेगळी असते. बघा, छान झालेले आहे भजी. आणि तुम्हाला माझा व्हिडिओ आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.